उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, या सरकारचं करायचं काय?
मागे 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 मागे. मागे मागे.
अरे मागवा मागवा मागे. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय?
हिंदी सक्ती रद्द झालीच पाहिजे. हिंदी सक्ती
रद्द झालीच पाहिजे. रद्द करा, हिंदी सक्ती रद्द, हिंदी सक्ती रद्द. या सरकारचं करायचं.
मराठी आमची मायबोली आहे, मराठी आमची माय आहे, मराठी आमचा श्वास आहे. आणि हे गुजरात धार्जिणे सरकार या Maharashtra मध्ये मराठीचं महत्त्व कमी करण्यासाठी अगदी पहिल्या वर्गापासून हिंदी हा विषय सक्तीचा करत आहे. त्यांच्या या सक्तीच्या करण्याला आमचा निश्चितपणे विरोध आहे आणि त्यासाठी आज इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या GRची त्यांनी काढलेल्या परिपत्रकाची या ठिकाणी होळी केली आणि शासनाला या निमित्तानं सांगू शकतो की तुम्ही हिंदीला आमचा विरोध नाही, पण हिंदी सक्ती करण्याला आणि आमची माय मराठी जी आहे त्या मराठीला कमी लेखण्याचा प्रयत्न तुम्ही निश्चितपणे करू नका.
माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या हिंदी सक्तीच्या GRची होळी करण्यात आली आहे. मुळातच Maharashtra तील संपूर्ण जनतेचा या सक्तीच्या हिंदीला विरोध आहे. पहिल्या वर्गापासून हिंदीची सक्ती करण्याची काहीही आवश्यकता नव्हती आणि अशा प्रकारची कुठलीही मागणी ही Maharashtra तील जनतेची किंवा विद्यार्थ्यांची किंवा पालकांची नसताना जाणीवपूर्वक केवळ केंद्र सरकारला खुश ठेवण्यासाठी अशा प्रकारचा हा सक्तीच्या हिंदीचा पहिल्या वर्गापासूनचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो चुकीचा निर्णय आहे. Maharashtra वर अशा प्रकारचा हिंदी सक्ती लादू नये यासाठी आज आम्ही या ठिकाणी या शासन निर्णयाची होळी केलेली आहे.
आज राज्यभरामध्ये शिवसेनेच्या वतीने Maharashtra शासनाने जो हिंदी सक्तीचा अध्यादेश काढलेला आहे त्याची होळी करण्यात येत आहे. महायुतीचं सरकार हे Maharashtra आहे. या सरकारनं सातत्यानं गुजरात धार्जिने आणि Maharashtra च्या विरोधातले निर्णय घेतलेले आहे. आज सुद्धा आमच्या मातृभाषेची मराठी भाषेची गळचेपी करण्याचं धोरण आणि हिंदीला त्या ठिकाणी आणून बसवण्याचं धोरण या सरकारनं स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस शिवसेना पक्षाच्या वतीनं या महाराष्ट्रद्रोही सरकारचा Maharashtra च्या हिताच्या विरोधात जे जे धोरणं घेतली, जे जे निर्णय घेतले त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. आज सुद्धा आपण या हिंदी सक्तीचा निषेध करतो आहोत आणि यांनी जर ऐकलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल.
आज तुम्ही
आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात तालुका स्तरावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंदी सक्तीच्या कायद्याला विरोध म्हणून, हिंदी सक्ती नको म्हणून या ठिकाणी या आदेशाचा आम्ही होळी केली आणि होळी करून एक शासनाला आम्ही निवेदन या ठिकाणी पाठवणार की पहिल्या वर्गापासून चौथ्या वर्गापर्यंत हिंदी सक्ती हे अत्यंत चुकीचं आहे. Maharashtra मध्ये मराठी भाषेला महत्व आहे, मराठी भाषाच ही असली पाहिजे. हिंदीला आमचा विरोध नाही, परंतु पाचव्या वर्गानंतर हिंदी आहेच. सक्तीच्या हिंदीला आमचा या ठिकाणी कडाडून विरोध आहे. म्हणून आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी या आदेशाची होळी केली.